नमस्कार गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की व्यवसायात कोणत्या चुकांमुळे व्यावसायिक वारंवार अपयशी ठरतात ते. माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्यवसाय का अयशस्वी होतात? सर्व प्रयत्न करूनही अनेकदा व्यवसाय चालत नाहीत. याचे कारण एकच नाही तर अनेक आहेत. हे समजून घेतल्यास तुम्ही अपयशाचे प्रमाण कमी करू शकता. पहिलं म्हणजे चुकीचे नियोजन आणि व्यवस्थापन. कोणतेही कार्य करताना अगोदर नियोजन पक्के करा. सर्वात सामान्य कारणांपैकी एक म्हणजे खराब नियोजन आणि व्यवस्थापनाचा अभाव. येथे वाईट व्यवस्थापन म्हणजे विशेषतः वाईट आर्थिक, मानवी संसाधने आणि विपणन व्यवस्थापन. अनेक व्यवसाय कोणत्याही स्पष्ट योजनेशिवाय सुरू आहेत. अनेक व्यवसायांकडे योजना अंमलात आणण्यासाठी योग्य टीम नसते. जागतिक स्तरावर याची अनेक उदाहरणे आहेत. दुसरं म्हणजे वित्ताचा अभाव, अडथळे आणि गैरव्यवस्थापन म्हणजेच आर्थिक समस्या. पुरेसे भांडवल नसल्यामुळे अनेक व्यवसाय सुरुवातीला किंवा कठीण काळात अपयशी ठरतात. हे खराब आर्थिक व्यवस्थापन, पुरेसे गुंतवणूकदार नसणे किंवा स्पष्ट आर्थिक योजना नसणे यामुळे असू शकते. जगभरात आणि भारतात अशा शेकडो कंपन्या आहेत. तिसरं म्हणजे सदोष विपणन. कोणत्याही व्यवसायाचा आधार हा त्याचे ग्राहक असतो, ज्यांच्याशिवाय त्या व्यवसायाची कल्पनाही व्यर्थ असते. खराब विपणनामुळे ग्राहकांच्या सहभागाचा अभाव असतो, ज्यामुळे व्यवसाय अपयशी ठरू शकतो. व्यवसाय यशस्वी होण्यासाठी त्यांचे लक्ष्य बाजारपेठेत प्रभावीपणे पोहोचण्यास आणि व्यस्त ठेवण्यास सक्षम असणे अत्यंत आवश्यक असते. एखादा व्यवसाय आपला संदेश ग्राहकांपर्यंत पोहोचवू शकत नसल्यास किंवा मजबूत ब्रँड ओळ ओळख निर्माण करण्यास सक्षम नसल्यास ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी आणि टिकवून ठेवण्यासाठी तो संघर्ष करेल. त्यानंतर तीव्र स्पर्धा. व्यवसाय अयशस्वी होण्याचे आणखी एक कारण म्हणजे आजच्या बाजारपेठेतील तीव्र स्पर्धा. यशस्वी होण्यासाठी आपण आपल्या उद्योगातील इतर कंपन्यांशी स्पर्धा करण्यास सक्षम असायला हवे. मोठ्या कंपन्यांशी स्पर्धा करण्यासाठी संसाधने किंवा कौशल्य नसलेल्या छोट्या व्यवसायांसाठी हे आव्हानात्मक असू शकते.
त्यानंतर बाह्य घटक. या सामान्य कारणांव्यतिरिक्त अर्थव्यवस्थेतील बदल, नैसर्गिक आपत्ती, सरकारी नियमांमधील बदल किंवा नवीन शोध यांसारख्या बाह्य कारणांमुळे व्यवसाय अयशस्वी होऊ शकतात. व्यवसायांना टिकवून राहण्यासाठी या बदलांशी जुळवून घेणे अत्यंत महत्त्वाचे ठरते. त्याचबरोबर सरकारी कंपन्यांसाठी सरकारकडून सतत पाठिंबा आणि नवीन व्यवस्थापन शैलीमध्ये संक्रमण जीवन आणि मृत्यूमधील फरक असू शकतो. बी एस एन एल आज भारताची नंबर वन टेलिकॉम कंपनी बनू शकली असती, पण ती मागे राहिली आहे. व्यवसाय चालवणे ही एक सततच्या शर्यतीसारखी असते, ज्यामध्ये नवीन आयाम समजून घेऊन आपली रणनीती बदल बदलत राहावी लागते. अशा प्रकारे हे पाच कारणे आहेत ज्यामुळे व्यवसायात सतत अपयश मिळते. यामुळे या चुका कधीही करू नका. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.